The Daily Update News.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि खोट्या निवडणुकीच्या आश्वासनांचा पर्दाफाश करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या सातबारा कोरा यात्रेला यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. ही ऐतिहासिक यात्रा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगाव पापळ, जिल्हा अमरावती येथून सुरू होऊन साहेबराव करपे, चिलगव्हाण, जिल्हा यवतमाळ या पहिल्या कर सरकारी नोंदणी शेतकरी आत्महत्येच्या गावात पोहोचणार आहे. कोरा सातबारा म्हणजेच कर्जमुक्त शेतकरी या संकल्पनेभोवती केंद्रित असलेली ही यात्रा केवळ एक पदयात्रा नसून ती एक व्यापक कृषी नीतिविरोधी जन आंदोलन आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक दहा जुलै रोजी तिवरी, तालुका दारव्हा येथे झालेल्या यात्रेत प्राध्यापक पंढरी पाठे यांनी माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत शेतकरी व नागरिकांना संबोधित करत सरकारच्या चुकीच्या धोरणांवर जोरदार टीका केली आहे. शेतकऱ्यांच्या फसव्या कर्जमाफ्या, हमीभाव न मिळणे, वीज बिलाचा बोजा, पाणी व जमिनीवरील हक्कांबाबत स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. यावेळी राजमुद्रा प्रतिष्ठान यवतमाळ व जिल्ह्यातील विविध शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये अंकुश वानखडे, कृष्णा पुसनाके, राजमुद्रा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नितीन मिर्झापुरे व त्यांच्या मित्र परिवारांसह कॉम्रेड सचिन मनवर, नाकापारडीचे युवा सरपंच प्रेम धुर्वे, प्राध्यापक गौरीशंकर कनाके, हेमंत भोयर, जुबेर सय्यद, ओम कुदळे, पवन जाधव आणि इतर अनेक शेतकरी हितदर्शी कार्यकर्त्यांचा समावेश होता. शेतकरी आत्मसन्मान, कर्जमुक्ती आणि शाश्वत शेती हक्कासाठी सुरू असलेल्या या आंदोलनात सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, असं आवाहन यावेळी नितीन मिर्झापुरे यांनी केलंय. प्रतिनिधी सय्यद मतीन.
आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, कृषी क्रांतीचे प्रणेते माननीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला माननीय नामदार बच्चूभाऊ कडू या ठिकाणी पुष्पहार अर्पण करतील अशी मी या ठिकाणी एका ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. मित्रांनो, तुम्हा सर्वांना कल्पना असेल, आपण जो डॉक्टर पंजाबराव देशमुख या गावावरून या यात्रेचा शुभारंभ झाला आणि ही यात्रा आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिलगव्हाण या ठिकाणी पोहोचणार आहे. चिलगव्हाणला एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली. त्या शेतकऱ्याचं नाव होतं साहेबराव करपे आणि या साहेबराव करपे यांची जी झालेली आत्महत्या आहे ती सरकारी दप्तरी नोंद झालेली देशातली पहिली शेतकरी आत्महत्या आहे. माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनातनं, या नेतृत्वातून ही यात्रा पापळ ते चिलगव्हाण असा प्रवास करत आहे. आज आपल्या या या गावामध्ये या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला कल्पना असेल, माननीय वसंतराव नाईक साहेब जेव्हा अकरा वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी त्यांच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण चार कृषी विद्यापीठाची निर्मिती केली. एवढंच काय, एकोणीसशे बहात्तर मध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला तेव्हा माननीय नाईक साहेबांनी एक हायब्रिड अमेरिकेवरून आणलं आणि ते लोकांच्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवलं आणि तेच काम सध्याच्या स्थितीमध्ये माननीय नामदार बच्चूभाऊ करतायत. लोकांचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या अनुषंगाने बच्चूभाऊंचा हा संघर्ष आहे. हा एकट्याचा संघर्ष नाहीये, लक्षात घ्या मायबाप, हा संघर्ष तुम्हा आम्हा सर्वांचा संघर्ष आहे आणि या संघर्षाला न्याय यावा, ही आपली मागणी पूर्ण व्हावी या उदात्त हेतूने नामदार बच्चूभाऊ कडू संघर्ष करतायत. या ठिकाणी माननीय बच्चूभाऊंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना संबोधित करावं. माननीय नामदार बच्चूभाऊ कडूंचं, वसंतराव नाईक साहेबांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बळीराजाचा.
जोऱ्यानं एकदा नारे देऊ, जय जवान. अर्ध्याच लोकांना हात वरती केला. काही पक्षागिक्षाचे बंधन आहे का बे बाबा? मग आता आपण कुठल्याही पक्षाचे असले तर शेतकरी तर आहे ना सगळे. काही मजूर असतात, काही शेतकरी असतात, बरोबर आहे. जोऱ्यानं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.